हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे गैरसमजाच्या सावल्या. सायंकाळचा कॉलेजचा परिसर नेहमीसारखाच गजबजलेला होता. पण त्या संध्याकाळी आरवच्या मनात काहीतरी अस्वस्थता पसरलेली होती. तो लांबूनच सायलीकडे पाहत उभा होता. तिच्या चेहऱ्यावर नेहमी असणारा शांत हास्याचा उजेड आज टोकाचा दिसत होता. आणि तरीही ती कोणाशी तरी फोनवर हसत बोलत होती. आरवची नजर आरवची नजर सतत तिच्यावरच. गेल्या काही दिवसांपासून तो हेच पाहत होता. सायली कोणाशी तरी खूप बोलू लागली होती. तिला पाहताक्षणी हसणे. खाजगीपणे बाजूला जाऊन फोनवर बोलणे. आरवच्या मनात एक भाव दाटत होता, जो त्याने कधी हळूच नावही ठेवले नव्हते मत्सर. त्याला सायली आवडू लागली होती, पण तिला सांगण्याचं धैर्य मात्र त्याच्यात अजून आलं नव्हतं. त्या दिवशी कॅन्टीनमध्ये बसलेला आरव अचानक थबकला. सायली समोरच्या टेबलावर बसली होती आणि तिच्या कानाशी फोन लावलेला होता. संवाद अगदीच अनौपचारिक, पण त्याला अस्वस्थ करणारा. "हो रे, मी बोलते त्याच्याशी. तो शांत आहे, पण चांगला आहे. हो हो, त्याचा स्वभाव मला खूप आवडतो." आरवने ऐकलेली हीच काही शब्द त्याच्या मनाला टोचली. ती दुसऱ्या मुलाबद्दल असं बोलतेय, म्हणजे तिच्या आयुष्यात कुणीतरी आहे. सायलीने त्याच्याकडे वळून पाहिलं तेव्हा तो नजर चुकवत कॅन्टीनबाहेर निघून गेला. सायली मात्र क्षणभर अडखळली. तो मला का टाळतोय? सायली जवळजवळ महिन्याभरापासून एका मुलाशी बोलत होती. मिहीर. मिहीर तिचा लहानपणापासून भाऊसारखा जवळचा मित्र. तिचं मन ऐकणारा, तिला समजून घेणारा. आणि आता तर आणखी मोठं कारण होतं. सायलीला आरव आवडायला लागला होता. हो, ती रोज मिहीरशी बोलत होती. पण फक्त आरवबद्दलच. "तो शांत आहे, त्याच्यात एक वेगळंच सौम्यपण आहे, पण मला भीती वाटते बोलायची," म्हणत ती रोज मिहीरला विचारायची. मिहीरलाही जाणवलं होतं, आरवलाही सायली आवडते. म्हणून मिहीरच शांतपणे आरवबद्दल माहिती काढत होता. त्याचा स्वभाव, त्याची आवडनिवड, त्याचं वागणं. फक्त दोघांना जवळ आणण्यासाठी. पण ही गोष्ट आरवला माहीत नव्हती. एका दुपारी पावसाच्या सरी कोसळत होत्या. गल्लीच्या वळणावर सायली उभी होती. हातात एक छोटी छत्री. समोरून मिहीर येताना दिसला आणि सायली त्याच्याकडे धावत जाऊन म्हणाली, चल, आरवशी बोलायला मदत कर ना आज तरी. तेवढ्यात आरव तिथूनच पुढे जात होता. त्याने दोघांना पाहिलं. सायली आनंदाने बोलतेय, मिहीर तिच्याकडे हसून पाहतोय. त्याच्या मनात गैरसमजाचं वादळ आणखी गडद झालं. सायली त्याला हातानं थांबवायचा प्रयत्न करत म्हणाली, आरव, जरा थांबशील का? पण आरवने काही न बोलता तिथून वळून घेतलं. सायलीच्या मनाला दुखापत झाली. मिहीरने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, चल, मीच बोलतो त्याच्याशी. त्या संध्याकाळी मिहीरने आरवला कॉलेजच्या मैदानात भेटायला बोलावलं. आरव मनात राग, असूया, भ्रम सगळं घेऊन आला होता. मिहीर सरळ म्हणाला, सायली तुझ्यावर प्रेम करते. ती माझ्याशी फक्त तुझ्याबद्दलच बोलते. मी तिच्या भाऊसारखा आहे आणि मीच तिला सांगितलं की तू खूप चांगला आहेस. आरव थक्क झाला. त्याच्या मनातला सगळा राग एका क्षणात निघून गेला. फक्त लाज आणि अपराधीपणा उरला. मी, मला वाटलं तुम्ही दोघं. तो शब्दच न सापडता म्हणाला. मिहीर हसला. गैरसमज सगळ्यात मोठा शत्रू असतो रे. जर मनातल्या गोष्टी मनातच ठेवल्यास सत्यापर्यंत पोहोचायला खूप उशीर होतो. सायली मैदानाच्या काठावर उभी होती. दोघांनी बोलावं म्हणून मिहीरने तिला तिथे बोलावलं होतं. आरव हळूच पुढे आला. त्याच्या आवाजातली खरी भावना सायलीला स्पष्ट जाणवत होती. सायली, माफ कर. मी तुझ्याबद्दल चुकीचं समजलो. पण एक गोष्ट खरी, मी तुला खूप दिवसांपासून आवडतो. सायलीचे डोळे चमकले. मलाही. पण मी घाबरत होते म्हणून मिहीरशी बोलायचे. आरवने हलकसं हसून तिच्याकडे हात पुढे केला. आजपासून कोणताही गैरसमज राहू देऊ नको. सगळं स्पष्ट बोलू एकमेकांशी. सायलीने त्याचा हात हातात घेतला. पावसाचे हलके थेंब पुन्हा पडू लागले. त्या क्षणी दोघांच्या मनात मात्र फक्त एकच भाव, स्पष्टता, विश्वास आणि शांत प्रेम. मिहीर दुरून हसत उभा होता. त्याच्यामुळे जोडलेलं नातं आज खऱ्या अर्थाने मजबूत झालं होतं. गैरसमज प्रेमात अडथळा आणतात, पण पण संवाद आणि स्पष्टता नात्यांना मजबूत करतात. नातं कितीही सुंदर असलं तरी एकमेकांशी बोलणं आवश्यक असतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.